आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तापमानवाढ आणि प्रदूषणाच्या समस्येने सर्वत्र उग्र रूप धारण केले असून पर्यावरणाचे रक्षण करणे ही काळाची गरज ठरली आहे. यासंबंधी समाजाला जागृत करण्यासाठी, समाजामध्ये वृक्षारोपण व संवर्धनासाठी जनजागृती करण्यासाठी पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधत सामाजिक वनीकरण व बागलाण सायकल फाउंडेशन तसेच चौगाव वन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने बांध्या डोंगर तसेच पिंपळदर परिसरातील हनुमान टेकडी, शनी मंदिर परिसरात आणि सटाणा शहरात अशा विविध ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक वनीकरण विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी पी बी सोनवणे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक वनीकरण विभागाचे लिपिक वैष्णव बच्चा, वनरक्षक P T Bahiram, Shrimati L S Katkar, Baglan cycle फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे, उपाध्यक्ष मोहन सोनवणे, वन समिती प्रमुख ललित शेवाडे, लोटन शेवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर व स्थानिक रहिवासी यांच्या हस्ते वड, पिंपळ, कडुनिंब या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पर्यावरणाच्या व समाजाच्या दृष्टीने वृक्षारोपण व संवर्धन कसे महत्वाचे याचे महत्त्व उपस्थितांना सोनवणे यांनी समजावून सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन व संचालन सायकल फाउंडेशनचे सदस्य महेंद्र महाजन यांनी केले. वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांताराम देवरे, अशोक सोनवणे, शरद वाघ, प्रकाश देवरे, रवींद्र भदाणे, विनोद शिरसाडे, रोशन शेवाडे, ओम शेवाडे, हेमंत भदाणे, योगेश भांबरे, अमोल शिंदे तसेच पिंपळदर येथे हिलाल ठोके, अंकुश मांडवडे, धनंजय बागुल, निवृत्ती जाधव, दिलीप पानपाटील, महेश मांडवडे, गोविंदा ठोके, सोनू ठोके, सागर ठोके, संतोष मांडवडे त्यांच्या मंडळातील इतर अनेक सदस्यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.